हाय, मी नीलम. बोलकी पुस्तके या माझ्या what's up ग्रुपवर मी 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 यामध्ये मराठी भाषा संवर्धनानिमित्त अभिवाचन स्पर्धा जाहीर केल्या होत्या. तर त्यातीलच ही एक कथा मी आपणासोबत शेअर करत आहे. सध्या सगळीकडे महाकुंभमेळा आणि त्याचं महात्म्य आणि प्रयागराजला, हरिद्वारला गंगेमध्ये स्नान करणे ह्याचं फार महत्त्व आहे, महात्म्य आहे. पण त्याच संदर्भात paryavaran आवर याचा जो काही परिणाम होतो, तर त्याचविषयी आपली गंगा नदी काय सांगत आहे ती गंगेची कैफियत आपण आता ऐकूया. आणि ते अभिवाचन केलेलं आहे स्मिता दोशी यांनी. तर ते जे काही सांगतायत तर त्याप्रमाणे ते नदीलासुद्धा स्वच्छ ठेवणे हे आपलंच काम नाही का? हे नक्की ऐका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, सांगलीहून मी स्मिता दोशी. वाचन पंधरवड्यानिमित्त आज मी एका नदीची कैफियत आपणासमोर मांडत आहे. एका नदीच्या कैफियतीचं अभिवाचन करत आहे. तर मी गंगा बोलते, मी गंगा बोलते. ओळखलत का मला? अहो, मी गंगा, तुमची पवित्र गंगा नदी. काय ओळखलं नाही मला? काय सांगताय, मला तर सारखं तुम्ही आळवीत असता की. माझ्याशिवाय तुम्हाला पैलतीरीही जाता येत नाही. आयुष्याच्या शेवटच्या घटकेला तुम्हाला गंगोदकच लागतं ना मुखात घालायला. मग या मला तुमच्या गंगेला तुम्ही ओळखलं नाही? माझ्यात काही बदल झाला आहे का? का माझ्यातलं पावित्र्य नष्ट झालं आहे? काय म्हणाला, माझं रूप बदललं आहे? ते कसं काय बुवा? अहो, तुमच्यासारखे हजारो भाविक माझ्या <clears throat> पाण्याने स्नान करून आपलं पाप माझ्याकडे सुपूर्द करतात आणि स्वतःला पवित्र बनवतात की. हां, बरोबर आहे, माझं रूप खरोखरीच बदललं आहे. आणि ते कुणी? तुम्हीच तर मला बदलवलं आहे की. आज तुम्ही मला माझ्यातील पावित्र्याला मळवून टाकलं आहे, मला घाण करून टाकले आहे तुम्ही. आता ते कसं काय म्हणून मला काय विचारताय? स्वतःलाच विचारा ना.
आणि कशी गंगा मळली, आपण काय केलंय तिला, काय नाही आठवत? आठवा, थांबा मी सांगते तुम्हाला. आज मला तुमच्याशी बोलावं लागणारच आहे, कारण तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. माझ्यातील पावित्र्य खराब केले तुम्ही तुमच्या गुणानं, वागण्यानं आणि कृतीनं. तुम्ही म्हणाल, एवढं आम्ही काय केलंय तुला? तुझी पूजा तर यथासांग करतोय, तुझी आरतीही भक्तिभावाने करतोय की. अहो, भक्तिभावाने असं तुम्हाला वाटतंय, जरा स्वतःच्या अंतरंगात डोकावून पहा ना, म्हणजे समजेल. गंगा पवित्र म्हणून नातेवाईकांच्या अस्थी गंगेत विसर्जित करायला येता आणि काय करता तर रक्षेबरोबर अस्थी सरळ पाण्यात सोडून टाकता. ते मडकं, त्याच्यावरचं लाल कापड, त्याच्यावरची फुलं, सर्व सर्व काही या पाण्यात सोडता आणि डोक्यावर 2 तांबे पाणी घेऊन निघून जाता. अहो, अशाने का तुम्हाला मुक्ती मिळेल? तुमच्या अशा करण्यानं पाणी मात्र दूषित होते. निर्माल्य पाण्यात टाकल्याने ते कुसते, त्याच्यात आळ्या किडे निर्माण होतात आणि जे कोणी या पाण्यात आंघोळ करतात ना, ते माझ्या पाण्याने पवित्र होण्यापेक्षा रोगी बनतात, त्यांना आजार येतात. कलशातील अस्थी अशाच आजूबाजूला तरंगत राहतात. नावेतून फेरफटका मारणारे भाविक किंवा हौशी लोक त्यांच्या अवती भोवती हात, हाडं पायाच्या पाण्यातून तरंगताना दिसतात. लहान मुलं तर घाबरून जातात बिचारी. माझ्या तीरावर प्रेताचं दहन करतात. कसं करतात तर प्रेत ठेवतात सर्वांसमोर लाकडावर, अग्नी देतात. लोक पांगले की ते जळकं प्रेत सरळ पाण्यात ढकलतात आणि लाकडं विझवून ती लाकडं घरी घेऊन जातात घाटावरचे प्रेत जाळणारे लोक. असा कसा स्वर्ग मिळणार हो? एकतर पापकृत्य करता आणि इथं धुवायला येता आणि जाताना पुन्हा दुसरं पाप करण्याचं डोक्यात प्लॅनिंग करून जाता. अहो, माझं पाणी कधी शुद्ध करण्याचा, स्वच्छ करण्याचा प्रयत्न तरी केलाय का? त्यात उगवणारी झाडंही तशीच वर्षानुवर्ष तरंगत राहतात, कुसतात, पाण्यात रोगराई निर्माण होते हो. त्यामुळे एकतर हवेत प्रदूषण आणि आता हे पाणीही दूषित झाले. तुम्हाला तुमची पापं धुवायला गंगाजल पाहिजे, पण गंगा नदी स्वच्छ करायचं मनात देखील येत नाही तुमच्या. फार वाईट वाटते मला माझ्या या मळकटपणाचं. एकेकाळी साधू संतांनी ध्यान करून, मंत्रोच्चार करून पवित्र माझं पाणी आज तुम्ही कसं गढूळ करून टाकलं आहे. कुणी पाण्यात हातात घ्यायलाही पाणी तयार होत नाहीत. एवढी मी पवित्र, पण आता गलिच्छ झाले. अहो, सुधारा ना स्वतःला, मला स्वच्छ करा. माझ्यातील हा कचरा अस्थि काढून टाका ना. त्यासाठी घाटावर पर्यायी काहीतरी सोय करा. निर्माल्यासाठी कुंभ केलात ना, पण त्यात निर्माल्य कोण टाकते हो? असं करू नका हो. मला स्वच्छ ठेवा. माझ्यातील मलिनता नष्ट करून मला पुन्हा पहिल्यासारखं पवित्र ठेवायचा प्रयत्न करा. आज भ्रष्टाचार, अत्याचार, फसवेगिरी, लुच्चेगिरी माझ्याकडं सोडून सगळीकडं ती बोकाळली आहे आणि ती तुम्ही माझ्याकडं सोडून पवित्र होऊन घरी जाता. पण खरंच ते तुम्ही इथं सोडून जाता का? विचार करून विचारानेच वागा. जर तुम्ही असं वागलात तर तुम्हाला माझे मनापासून आशीर्वादच मिळतील. तुम्हाला तुमचे पाप धुवायला इथपर्यंत यावेही लागणार नाही. उलट मीच तुमच्याकडे 12 वर्षांनी येण्यापेक्षा वरचेवर येत जाईन, तुमच्यात अवतरेन, तुमच्यातीलच एक होऊन तुमच्यात मिसळून जाईन. माझ्या स्वच्छपणामुळे तुम्ही आपसुकच पुण्यवान बनाल, निरोगी बनाल. म्हणून म्हणते, हे मानवा, सुधार रे स्वतःला, सुधार रे स्वतःला, सुधरव दुसऱ्यांना आणि सुधरव दुसऱ्यांना. राख माझं पावित्र्य, देईन मी आशीर्वाद तुम्हाला. राख माझं पावित्र्य, देईन मी आशीर्वाद तुम्हाला. हेच आहे तुझं पुण्यकर्म, हेच आहे तुझं पुण्यकर्म. बघ आपसुकच मिळेल मग मोक्ष, बघ आपसुकच मिळेल मग मोक्ष. मग काय करणार ना मला स्वच्छ? मला मळकी धुवून तुम्ही स्वच्छ ठेवणार ना, पुन्हा पवित्र कराल ना? विचार करा, पुन्हा पुन्हा विचार करा, दुसऱ्यांनाही विचार करायला भाग पाडा आणि मी तुमचं स्वागतच करीन. मी तुम्हाला पुण्य द्यायलाच बसली आहे. फक्त योग्य मार्गाने तुम्ही या, योग्य तुम्हाला पाहिजे ते पुण्य नक्कीच मिळेल. धन्यवाद.